पट्टणकोडोली गाव इतकं मोठं असूनही गेल्या 25 वर्षात गावातील जिल्हा परिषद सदस्य होत नाही. ही गावासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. या निवडणुकीत काही झालं तरी उपऱ्या उमेदवाराला संधी न देता पट्टणकोडोलीचा जिल्हा परिषद सदस्य करायचा. गावकऱ्यांनी गावच्या विकासासाठी पक्ष गटतट न पाहता गावातीलच होतकरू उमद्या तरुणाला संधी दिली पाहिजे, तरच गावच्या विकासाला चालना मिळेल, अशी जोरदार चर्चा सोशल मीडियावर सध्या चालू आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असणाऱ्या जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत निवडणुका लवकरच होणार असल्याचं जाहीर झालंय. त्यामुळे ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना या निवडणुकांची आतुरता लागली आहे. यासाठी ग्रामीण भागातून अनेक इच्छुक उमेदवारांनी सध्या पायाला भिंगरी बांधली आहे. काही झालं तरी जिल्हा परिषद लढवायचीच, काहीही करून तिकीट आपल्यालाच मिळावं यासाठी वरिष्ठ नेत्यांच्याकडे चकरा मारायला सुरुवात केली आहे. आपण कसे आहोत, आपण कसे निवडून येऊ, आपली वोट बँक कशी आहे याबाबत नेत्यांना सांगून तिकीट आपल्यालाच मिळेल याबाबत कार्यकर्त्यांची चढाओढ चालू आहे. पट्टणकोडोली मतदारसंघ हा अनुसूचित जाती पुरुष राखीव पडल्यानं अनेक जण मैदानात उतरणार असं चित्र दिसतंय. जिल्हा परिषद मतदारसंघ हा 2017ला पट्टणकोडोली, रुई, मानगाव असा होता. पण या दरम्यान हुपरी नगर परिषद झाल्यानं या भागातील मतदारसंघात फेरबदल करून आता पट्टणकोडोली, चंदूर, इंगळी, तळंदगे असा जिल्हा परिषद मतदारसंघ करण्यात आला. तर पट्टणकोडोली व तळंदगे गाव तसेच इंगळी व चंदूर गाव असे दोन पंचायत समिती मतदारसंघ करण्यात आले. सध्या सर्वत्र राजकीय पक्षात दुफळी निर्माण झालेली असली तरी विधानसभेला महायुतीनं महाराष्ट्रात स्पष्ट बहुमत मिळवलंय. पण विधानसभेला एकत्र असणारे पक्ष जिल्हा परिषदेला एकत्र राहतीलच असं नाही. त्यामुळे प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांनी जोर धरलाय. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.